नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 5 ऑक्टोबर भागामध्ये मोना म्हणते, रुपालीताई काही कामात आहे का? रुपाली म्हणते, नाही गं. ती म्हणते, मग काय चाललं कालपासनं? रुपाली म्हणते, कुठे काय? मोना म्हणते, रुपालीताई मी माणसाच्या बोलण्यावरून आणि चालण्यावरून ओळखू शकते, नक्कीच काहीतरी चाललंय. रुपाली म्हणते, मोना मोठं कोण आहे गं, तू की मी? मोना म्हणते, रुपालीताई मला चांगलंच माहिती आहे तुम्हीच मोठे आहे, पण मला एक सांगा, मी काही चुकीचं बोलते का? अहो तुम्ही एवढ्या दिवसाचा प्रयत्न करताय छोट्या सरकारांच्या जवळ जायचा, पण वंस काय तुम्हाला जाऊ देत नाही. मग आता काय झालं? तुम्ही एवढे शांत असल्यावर शंका नाही येणार का? रुपाली म्हणते, मोना अगं त्या शंका घेण्यासारखं काय आहे? हे बघ, सगळ्या गोष्टी काय आपल्या हातात नसतात, नाही की नाही? आणि मी सारखं अपर्णाशी भांडायचं का? आणि हे बघ, किती झालं ना, अमोल अपर्णाचाच मुलगा आहे, हे सत्य नाकारता येत नाही ना. मोना म्हणते, काही असू दे रुपालीताई, पण तुम्ही बदललात. रुपाली म्हणते, मोना काही बदललेलं नाही आहे. हे बघ, ह्यांनी मला समजवलं, जे आपल्या वाटेचं असतं ना ते आपल्याला मिळतंच, आणि मग आपण ओरबडून घेऊन स्वार्थीपणा करायचा का? त्यामुळे मी ठरवलं जास्त विचार नाही करायचा ह्या गोष्टीचा. आणि मोना तू पण करू नको. आता रुपाली निघून जाते. मोना म्हणते, माणसं ओळखायला ह्या मोनाची नजर नाही चुकणार, तुम्ही काहीतरी लपवताय. आप्पी कन्या शाळेत जाते, तिचं जंगी स्वागत होतं. आता आप्पीला मुलींना मार्गदर्शन करायला लावतात. आप्पी म्हणते, बरं मला सांगा, कुणाकुणाला काय काय व्हायचं? आता प्रत्येक मुलगी काय काय सांगत असते आणि आप्पी त्यांचं भरभरून कौतुक करते. एवढंच काय, ती मुलींना म्हणते, आज हे विसरा की मी जिल्हाधिकारी आहे, आज मी तुमच्यात उभी आहे ती तुमची मैत्रीण बनून. ह्यामुळे मुली अजूनच खुलून बोलायला लागतात. आता आप्पी सांगते, कुणावर अत्याचार होत असेल तर आवाज उठवायचा, कुणाचंही काही सहन करायचं नाही. ते आता मुलींना बरंच काही सांगते. आता सर आप्पीला स्टाफरूममध्ये घेऊन जातात आणि प्रत्येकाची ओळख करून देत सगळी माहिती देतात. आप्पी त्यांना विचारते, मुलींच्या सेफ्टीसाठी तुम्ही काय काय केलं? आणि हे बघा, मुलींना कुठलीही गरज असेल तर मला सांगा. तेवढ्यात गायतोंडे म्हणतात, मॅडम आपल्याला मीटिंगला जायचे, उशीर होतोय. आप्पी घाईघाई जायला लागते. एक मुलगी तिची वाटच बघत असते. ती आवाज देते, अपर्णा मॅडम. आप्पी तिला म्हणते, हॅलो, काय नाव तुझं? ती म्हणते, दिव्या. आप्पी म्हणते, बरं तू का हाक मारलीस मला? गायतोंडे म्हणतात, मॅडम आपल्याला मीटिंगला उशीर होतो. ती म्हणते, गायतोंडे एक मिनिट हा, दिव्या कितवीत आहे तू? दिव्या म्हणते, मी सातवीत आहे. ती म्हणते, बरं. आणि गायतोंडेकडे बघते. गायतोंडे म्हणतात, मॅडम मीटिंग. आप्पी म्हणते, गायतोंडे थोडा वेळ होल्ड करायला सांगा ना. दिव्याला म्हणते, तुला शाळा आवडते? ती म्हणते, हो खूप आवडते. आप्पी म्हणते, अगं तू मला हाक मारली आणि काहीच बोलत नाही आहे, बोल ना, तुला काही बोलायचं आहे का? ती मुलगी इकडे तिकडे बघते.
ती म्हणते, दिव्या, मी कलेक्टर आहे. हे बघ, तुला काही सांगायचं असेल, काही प्रॉब्लेम असेल सांग. ती मुलगी गोंधळते. आपी म्हणते, अगं तू बिंदास सांग, तुला कोणी काही करणार नाही. दिव्या म्हणते, मॅडम, आमचे एक सर आहे, ते आम्हाला मॅथ्स शिकवतात. आपी म्हणते, हां. दिव्या म्हणते, ते खूप मारतात. आणि आपी म्हणते, आणि? ती म्हणते, कुठेही हात लावून. ते आता रडायला लागते. आपी म्हणते, दिव्या, काय ते मला स्पष्ट सांग. आता दिव्या सांगते. आप्पीला खूप राग येतो. ती पळत जाते आणि शाळेची बेल वाजवते. त्यामुळे आता सगळेच गोळा होतात. गुंजारे सर म्हणतात, मॅडम, काय झालं? आपी म्हणते, गुंजारे सर, तुमचा सगळा स्टाफ इथे आहे? ते म्हणतात, हो, काय झालं मॅडम? आपी सांगते, ह्या मुलीचं शोषण झालं. ते म्हणतात, मॅडम, काय बोलताय तुम्ही? ही आधी या शाळेमधून अशी कधी तक्रार आली नाही. आपी म्हणते, नाही आली नसेल, पण या मुलीकडे बघा ना, तिच्याकडे बघून वाटतं का ती खोटं बोलत असेल? आणि तक्रार आली नसेल तरी तो नराधम आज सापडलाच पाहिजे. दिव्याला म्हणते, तू बोल, ह्यामधून कुठला आहे? दिव्या आता गोंधळते. आपी म्हणते, दिव्या, मी तुझ्यासोबत आहे, सांग कोण आहे? आता दिव्या एका सरांकडे हात करते. ते बऱ्यापैकी वयाचे असतात आणि म्हणतात, ए मुली, काय बोलतेस तू? गुंजारी सर, हे काय चाललं? गुंजारी सर म्हणतात, मॅडम, हे खूप दिवसापासनं इथे सेवेत आहेत. आपी म्हणते, अच्छा, म्हणजे यांनी खूप मुलींना त्रास दिला असणार. ते सर म्हणतात, मॅडम, माझी मानहानी होते. आपी म्हणते, लहान मुलींना त्रास द्यायला लाज नाही वाटत? आज ह्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागणारच. गायतोंडे, गायतोंडे, आज सगळ्या मीटिंग कॅन्सल करा. गायतोंडे म्हणतात, मॅडम तुम्ही काय करणार आहे? काही करण्याच्या पूर्वी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करावी लागेल. आप्पी म्हणते, ते नंतर, त्याआधी ह्या माणसाने खूप मोठा गुन्हा केला आहे. आज मी इथून अशीच निघून गेले ना, त्या मुलीचा आत्मविश्वास ढळेल आणि मी स्वतःला काय उत्तर देऊ? ते काही नाही, आज या मुलीला मी न्याय मिळवून देणारच. ते सर म्हणतात, नेमकी काय करणार तुम्ही? आप्पी म्हणते, कळेल ना, थोड्या वेळातच कळेल. गायतोंडे, शिपाईला सांगून सगळ्या मुलींना बाहेर बोलवा. गायतोंडे म्हणतात, येस मॅडम. आप्पी म्हणते, ही एकटी खोटं बोलत असेल, पण या सगळ्या मुली खोटं नाही बोलणार ना? या माणसाने बऱ्याच मुलींना त्रास दिला असणार. आता सगळ्या मुली येतात. आप्पी म्हणते, यांनी कुणाकुणाला त्रास दिला? आता मुली गोंधळतात. आप्पी म्हणते, ठीक आहे दिव्या, तुझ्या मैत्रिणी असतील ना? दिव्या म्हणते, हो तिकडे. आता आप्पी विचारते, तुमची मैत्रीण अशी शांत असते? तिची मैत्रीण म्हणते, नाही मॅडम, मागच्या आठवड्यापासून ती अशी वागायला लागली. पहिले ती छान खेळायची. आप्पी म्हणते, तिने तुम्हाला काहीच सांगितलं नाही? आता सगळ्याच खाली बघतात. आप्पी म्हणते, असं शांत बसू नका, तुम्ही शांत बसता म्हणून अत्याचार होतात. अशा कित्येक मुली आहे, त्यांना रोज त्रास होतो, पण त्या बोलत नाही. तुम्ही का घाबरताय बोलायला? हे बघा, तुम्ही शांत राहताना अशा लोकांना प्रोत्साहन मिळतं. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. ते आता मोठ्याने म्हणते, बोला, कुणाकुणावर अत्याचार झाला? आता एकदम बऱ्याच मुली हातवर करतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.